Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. अखंड ज्योतीचा दिवा म्हणजे असा प्रकाश जो तुटलेला नाही, म्हणजे दिवा सतत ठेवणे आणि विझू न देणे. एखादी इच्छा किंवा संकल्प ठेवून अखंड ज्योत लावल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या अखंड ज्योतीच्या प्रकाशाने कुटुंबातील सर्व समस्या संपतात. तसंच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, घरामध्ये समृद्धी येते. याशिवाय जो कोणी नवरात्रीमध्ये 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर अखंड दिवा लावतो त्याला देवी आईंचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. तर त्यांच्या जीवनामध्ये सदैव आशीर्वाद देऊन आई प्रकाश देत असतात. त्यामुळे कुलदेवतेला समर्पित नवरात्रात असा अखंड दिवा प्रत्येकाने आपल्या घरी लावावा. नमस्कार, Shri Swami Samarth. नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा का लावायचा, कसा लावायचा, दिव्यामध्ये कुठली एक वस्तू टाकल्यामुळे दिवा अजिबात विझणार नाही, दिव्याला काजळी जी आपण म्हणतो तर ती येणार नाही. यानंतर दिवा लावताना कुठला मंत्र म्हणायचा आहे जो अतिशय प्रभावी आहे आणि त्याशिवाय हा अखंड दिवा लावल्याचं पूर्ण फळ मिळत नाही. दिवा लावण्याची योग्य वेळ, त्यानंतर वातीची दिशा आणि समजा दिवा विझला तर काय करायचं याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ताई, आमच्याकडे घट बसत नाही, मग दिवा लावला तर चालेल का? घट बसले नाही तरीसुद्धा तुम्हाला नवरात्रीमध्ये सतत 9 दिवस दिवा राहील, म्हणजे असा अखंड दिवा लावायचा आहे. अखंड सौभाग्य, अखंड दीर्घायुष्य, त्यानंतर अखंड सुख आपल्याला आयुष्यात जर तुम्हाला पाहिजे असेल, अखंड म्हणजे ज्यामध्ये खंड पडत नाही, त्यासाठी असा अखंड दिवा नेहमी लावायचा. प्रत्येक पूजेच्या सुरुवातीला बघा आपण दिवा लावतो, दिव्यांच्या साक्षीनेच सगळं काही सुरू होत असतं. हा दिवा जो आहे तो आपण केलेली सेवा आपल्या देवतांमार्फत पोहोचवत असते. त्यामुळे आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत असा अखंड दिवा लावायचा आहे. 22 सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आहे. त्यामुळे हा दिवा शक्यतो आपल्याला नवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजताच्या 12च्या आधीच लावायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर घटस्थापना करण्याच्या आधी तुम्हाला दिवा लावून मग घटस्थापना करायची आहे. जर तुम्ही फक्त दिवा लावणार असाल तर घटस्थापनेच्या दिवशी 12 सप्टेंबरला दुपारी 12च्या आधी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेवढं महत्त्व घटस्थापनेला या नवरात्रीमध्ये आहे तितकंच महत्त्व या अखंड दिव्याला सुद्धा नवरात्रीमध्ये आहे. म्हणून विनंती करून सांगते, घट बसवत नसाल तरीसुद्धा अखंड दिवा नक्की लावा. या 9 दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी आपल्या कुलदेवतेचं जास्तीत जास्त सेवा करून पुण्य कमवून घ्यायचं आहे. आपल्या आयुष्यातले कष्ट, त्यानंतर दुःख, अडचणी या कमी करायच्या आहेत आणि आपल्याला तेच पाहिजे असतं, बरोबर? तर त्यामुळे अखंड दिवा बघा, काही लोक वर्षभरसुद्धा देवाऱ्यामध्ये लावतात, म्हणजे 24 तास तेवत राहणार दिवा तुम्ही बऱ्याच लोकांच्या घरामध्ये बघितलेला असेल. मग आपण वर्षभर समजा नाही लावत तर कमीत कमी 9 दिवस तरी लावायचा आहे. गणपतीचे 10 दिवस कोणी लावतो त्याचप्रमाणे नवरात्रीचे 9 दिवस पण लावायचं आहे. कारण बघा, घरामध्ये वर्षभर तेवत राहील. आपल्याला घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात, त्यामुळे कधी कधी वर्षभर जमत नाही, म्हणून आपल्याला कमीत कमी 9 दिवस तरी लावायचा आहे. आता हा अखंड दिवा का लावायचा, तर बघा, अखंड म्हणजेच खंड म्हणजेच ज्यामध्ये खंड कधीच पडत नाही, ज्यामध्ये कधीच ब्रेक येत नाही, तर असा दिवा असतो. आणि जिथे असा दिवा लावला जातो तिथे माता लक्ष्मी अखंड रूपामध्ये ती स्थिर राहते, ती घर सोडून ती कधीही जात नाही आणि आपल्याला आयुष्यातली अंधार ती दूर करत असते. ताई मग आमचं घर रेंटचं आहे तर चालेल का? रेंटचं असू द्या, कोणतंही असू द्या, तुमच्या घरामध्ये देवघर आहे तिथे पण तुम्ही म्हणजे तिथेही रेंटचंच आहे तरी आपण देवाची पूजा रोज करता, तरी तुम्ही स्वयंपाक करताय, त्या घरामध्ये सगळं काही करताय, तर त्यामुळे तुम्हाला तिथे सुद्धा अखंड दिवा लावू शकतात. अखंड दिव्यामुळे देवीचा वास त्या घरामध्ये राहतो आणि दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय होत असतं. आता कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगते. आता दिवा किती मोठा घ्यायचा यामध्ये बघा की दिवा मोठा, थोडाफार मोठा घ्यायचा आहे, जरा खोलगट असू द्या, कारण की आपल्याला तो 9 दिवस ठेवायचा आहे. ओके, त्यामुळे छोटा दिवा घेऊ नका. दिवा बघा दगडाचा घ्यायचा, मातीचा घ्या, पंतीसारखा, पितळाचा घ्या, चांदीचा घ्या, कोणी अल्युमिनियमचा घेतो जुन्या पद्धतीप्रमाणे, तर कोणताही दिवा चालेल. तर दिवा काही जण पितळाचा घेतात, पण दिवा कसा असला पाहिजे, खोलगट असला पाहिजे. अखंड दिव्यासाठी बरेचसे लोक दगडाचा सुद्धा वापरतात, करतात. आता माझ्या आईकडे माझी आई नेहमी दगडाचाच दिवा लावत असते, तर काही जण पितळाचा सुद्धा लावत असतात. तर फक्त दिवा कोणताही घ्या तुम्ही, फक्त घेताना खोलगट घ्या की जेणेकरून त्याच्यातलं तेल संपणार नाही लवकरात लवकर आणि दिवा विझणार नाही. ठीक आहे. आता तेल कोणतं घ्यायचं बघा, तेल तुम्ही तिळाचं घेऊ शकतात, मोहरीचं घेऊ शकतात. तीळ आणि मोहरीच्या तेलामुळे घरातील नकारात्मकता, वास्तुदोष जे आहे ते चालण्यासाठी त्याचा जाण्यासाठी त्याचा फायदा होत असतो, कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे तुम्ही तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं तेल टाका. आता बघा वात, आता ही कोणा रक्षासूत्राची म्हणजे लाल पिवळा धागा जो असतो रक्षासूत्राची कोणी वात लावत असतो, कोणी कापसाची. आता ही जर वात म्हणजे मोठी वात घ्यायची आपल्याला की जेणेकरून ती 9 दिवस लांबेल तेवढी मोठी आहे ती वात घ्यायची आहे. ती जवळजवळ 1.25 हात लांब वात आपल्याला घ्यायची आहे. 2 वाती मिळून एकच वात आपल्याला करायची आहे. दोन वातीच घ्यायची आहे. 1.25 हात म्हणजे आपला एक पूर्ण हात आणि अजून थोडा हात एवढी अशी लांबी वात घ्यायची आहे. या अखंड दिवासाठी आपल्याला 1.25 हातचीच वात घ्यायची असते. ठीक आहे. आणि वात जी आहे तर ती छान व्यवस्थित बारीक घ्या. वात लावल्यावर सगळं काही आहे की जे दिवा विजेल का नाही किंवा काजळी किती येईल, वात आपण कशी बनवतो त्याच्यावर सुद्धा असतं. तेल किती ती शोषते. छान सुळसुळीत मस्त वात बनवली ना तर बारीक तुमच्या घरामध्ये कोणी मोठं असेल आजी वगैरे त्यांच्याकडून तुम्ही बनवून घ्या. वातीवर पण खूप असतं, त्या वाती जर वात जर व्यवस्थित असेल तर तेल पण कमी लागतं आणि वातीला जास्त काजळी देखील येत नाही. मग जो दिवा आहे तो देखील मावत नाही.
विजत नाही. रक्षासूत्राची वात कोणी किंवा मग काही जण काय कलावा बांधत असतात, कलावा तर ते सुद्धा व्यवस्थित नीट बघून घ्या, नाहीतर काही कलावा किंवा रक्षासूत्र असं असतं की पेटल्यानंतर ते तडतड तडतड पूर्णपणे जळून जातं आणि त्यामुळे व्यवस्थित अगदी छान व्यवस्थित ठिकाणाहून ते घ्या, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही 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 वातीमधून असा खूप काळा वगैरे धूर निघतो, तर वात घेताना फक्त व्यवस्थित बघून घ्यायची आहे आणि 2 वात मिळून आपल्याला एक वात लावायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की हा दिवा कोणत्या बाजूला लावायचा, तर तो दिवा आहे तो देवांच्या ज्या तुम्ही डाव्या हाताला लावू शकता, ठीक आहे. पण तुपाचा दिवा आपण देवांच्या उजव्या बाजूला लावत असतो. तेलाचा जो अखंड दिवा आहे तो आपण तुम्ही घट बसवणार असेल तर तुम्ही घटाच्या तुम्ही डाव्या बाजूला लावू शकता. सारखं म्हणजे जिथे लहान मुलं जाणार नाही, त्यांचा हात पोहोचणार नाही अशा ठिकाणी तो ठेवा. नाहीतर तुम्ही अशा ठिकाणी ठेवला की जेणेकरून जिथे हवा येते, काहीतरी वारा लागतो, मग असं नाही का दिवा विझतो, तर असं करू नका. जेणेकरून थोडा जरी वारा लागतो मग दिवा विझतो, असं अजिबात ठेवू नका, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिव्याने या दिव्याची आपल्याला सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा करायची आहे. या दिव्याला खरंच खूप महत्त्व आहे. देव्हाऱ्याजवळ तुम्ही लावा चालेल, कुठे अशी जागा व्यवस्थित असेल चांगल्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तिथे पण लावू शकता. फक्त घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण कोपऱ्यामध्ये वगैरे लावू नका, ठीक आहे. आता मग दुसरी गोष्ट म्हणजे दिवा लावण्याचा काही नियम आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यामुळे आयुष्य वाढतं, त्यानंतर आनंदाची भरभराटी होती. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यामुळे सुखसमाधान वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवली तर धनलाभ लक्ष्मी प्राप्त होते आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला केल्यामुळे तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपामध्ये देखील असतो. यमाची दिशा ती आहे, त्यामुळे वात दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावरती बघा की म्हणजे याच्या बघा वरती आहे, म्हणजे जी काही आपण वात लावू ती फक्त दक्षिण दिशेला ठेवायची नाही, बाकी तुम्ही कुठेही ठेवू शकताय. ओके. आता वात लावताना फक्त दक्षिणेला नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा कसा लावायचा ते मी तुम्हाला पटकन सांगते की सगळ्यात पहिले लक्षात ठेवा की दिवा तुम्ही कधी पण डायरेक्ट जमिनीवर लावायचा नाही. त्यासाठी दिव्यासाठी छान छान तुम्हाला काहीतरी आसन घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तांब्याचं ताट घ्या, तामण घ्या, त्याच्यानंतर अखंड दिवा लावायचा आपला तो 9 दिवसांचा असतो, त्याच्यामुळे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. काही जण तांब्याच्या म्हणजे तांबणामध्ये देखील घेऊ शकतात, त्याच्यावर तुम्ही तांदूळ टाकायचे तर तांदूळ टाकू शकतात किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचा विडाच पान किंवा स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. हळद कुंकवाने शक्यतो अष्टदल काढायचं असतं, तर अष्टदल बऱ्याच जणांना माहिती की ते कसं काढायचं, हळद कुंकून आपल्याला अष्टदल काढायचं असतं.
असं सरळ ते लाईनीमध्ये असतं नाही का, तसं आपण अष्टदल काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळदीचा एक टिपका देखील ठेवायचा असतो, जे देवी आईला माता लक्ष्मीला प्रिय असतं, त्यामुळे आपल्याला अष्टदल काढायचं आहे. तामणामध्ये आपल्याला थोडंसंच अक्षता टाकायचे आहे. आता हे झालं, आपल्याला छान दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. वात कशी लावायची ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तेल तुम्हाला कोणतं टाकायचं आहे, तुम्ही मोहरीचं टाका किंवा तिळाचं टाका, कोणतंही तुम्ही टाकू शकताय. ओके, आणि असं खूप खूप तेल टाकायचं नाही, छान वरपर्यंत अगदी भरून पण टाकू नका, थोडीशी जागा रिकामी आपल्याला ठेवायची आहे, इथपर्यंत तेल टाकायचं आहे. थोडं शक्यतो कमीच तेल टाका. दिवा छान छान तयार करून घ्या, त्यामध्ये थोडंफार कमीच तेल टाका. दिव्याची सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. तिथे तुम्ही विड्याचं पान देखील ठेवू शकता, फुलांच्या पाकळ्या तुम्ही ठेवू शकता. डेकोरेशन जेवढं छान करते तेवढं तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करू, मग दिव्याची पूजा करायची. दिवा लावताना शुभम करोती म्हणू शकता. दिव्याचे स्तोत्र मंत्र जे काही तुम्हाला येत असेल तर ते तुम्ही ठेवू शकता किंवा म्हणू शकता किंवा मोबाईलवर देखील लावू शकता. दिव्याची ही वात ही खूप जास्त पुढे पण आणायची नाही किंवा खूप जास्त कमी पण नको, कारण की मग जो दिवा आहे तो विजत असतो. तर अगदी मीडियम आपल्याला वात ठेवायची आहे. हा अखंड दिवा लावताना सोबत मी तुम्हाला मंत्र देते. या दोन मंत्रांपैकी कुठलाही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा शुभम करोती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता लावायचे आहे, फुलं अर्पण करायचं, दिव्याला नमस्कार करायचे, दिव्याला प्रार्थना करायची की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी हा दिवा लावलेला आहे, हा तेवत राहू दे आणि माझ्या घरामध्ये दिवासारखाच प्रकाश येऊ दे. मनापासून तुम्हाला जी काही प्रार्थना करायची आहे ती तुम्ही करू शकता. आता बघा, हा दिवा विझू नये यासाठी आपल्याला दिव्यामध्ये मोठा दिवा असेल तर तुम्हाला 2-3 कापराच्या वडा टाकायच्या आहे. भीमसेन कापूर शक्यतो टाका. काय होतं, कापूर टाकल्यामुळे दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि खूप काजळी येते. काजळी जेवढी जास्त येईल तेवढं ते तेल जास्त लागतं आणि दिवा विझण्याची शक्यता असते. त्यामुळे दिव्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहे कापूरच्या, ज्यामुळे दिवा तो आहे तो विझणार नाही. आणि आता आपण दिवा म्हणजे लावून घ्यायचा आहे, म्हणजे काळजी घ्या नाही का, ते दिव्याचं जे पुढे टोक आहे ते बारीकच असावं नाही का, जास्त जाड पण घेऊ नका. त्यानंतर आपण आपल्या लहान मुलांपासून जरा दिवा लांबच ठेवायचा आहे. या छोट्या छोट्या गोष्टीची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा दिवाला हात वगैरे लावत असतो तेव्हा हातपाय धुवून पहिले दिवा चेक करून घ्या की नाही का दिवामध्ये तेल आहे का, व्यवस्थित बघा काजळी आहे का, ते आपल्याला सारखं चेक करायचं असतं. 9 दिवस दिवा विझायला नको याची काळजी घ्यायची आहे. किंवा दिव्याभोवती खूप तुम्ही काच पण ठेवू शकतात. काच मिळतो दिवा विझू नये म्हणून फॅन वगैरे लावू नका. काही थोडं गरमी वगैरे पण वाढते, त्यामुळे आपण फॅन जोरात पण लावू नका. दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. दुसरी म्हणजे लहान घरामध्ये लहान मुले वगैरे असेल तर त्यांना थोडं समजावून सांगा, हे बाप्पाचं घर आहे वगैरे. ऐकतात लहान मुलं पण, त्यांना जर आपण व्यवस्थित सांगितलं तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.